आता हिवाळा चालू झालेला आहे तर प्रत्येकालाच काहीतरी गरम खावंसं प्यावंसं वाटतं. तर आज आपण प्यायसाठीच अगदी हेल्दी असं छान क्रीमी टेक्स्चर पालकाचं सूप बघणार आहोत. अगदी छान आणि मस्त असं ह्याला टेक्स्चर जसं हॉटेलमध्ये मिळतं त्याप्रमाणेच तयार होतं आणि ह्याच्यात आपण दुधाचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं मी साधारण अर्धी जुडी घेतलेली आहे, त्याची पानं स्वच्छ धुवून त्याला बारीक असं चिरून घेतलेलं आहे. जास्त तू हे आता हे सूप आहे ते दोन ते तीन लोकांसाठीचं मी बनवलेलं आहे, त्याप्रमाणे मी इथं अर्धी जुडी घेतलेली आहे. आता एका पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घालणार आहोत. आपण इथं बटरच्या ऐवजी घरातलेच साहित्य वापरूनच करणार आहोत, त्यामुळे इथं मी साजूक तूप वापरलेलं आहे. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यात एक तमालपत्र आणि सात आठ काळी मिरी घालायची आहेत. ह्याच्यानं आपल्या सुपाला छान अशी टेस्ट लागते, त्यामुळे हे तुपातच आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. त्यासोबतच तुपात मी एक चमचा जिरे घालते. जिरे अवश्य घाला, पालक आणि जिऱ्याची एक टेस्ट आहे ना ती खूप अप्रतिम लागते. सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला हलक्याशा गुलाबी रंग येऊस तोपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. आता इथं एक बारीक चिरलेला कांदा आहे तो घेतलेला आहे. साधारण अर्धी वाटी मी इथं कांदा घेतलेला आहे. आता तो पण आपल्याला एक दोन सेकंदच परतून घ्यायचा आहे. आता कांदा हलका मऊ झालेला आहे. इथं एक अगदी छोटा टोमॅटो आहे तो चिरून घेतलेला आहे. टोमॅटो आपल्याला थोडा कमीच घालायचा आहे, जास्त वापरायचा नाही, नाहीतर मग त्याची टोमॅटोची आंबटसर चव लागते. आता ह्याच्यात आपल्याला जो पालक आपण बारीक चिरून घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. ही माझी पद्धत आहे. पालकच्या सूपाची खूप वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात, पण हे पद्धत आमच्या घरी केली जाते आणि खूप टेस्टी लागतं. अगदी छान असं जसं हॉटेलमध्ये मिळतं त्याप्रमाणे हे क्रीमी टेक्स्चर तयार होतं. एक दोन सेकंदच आपल्याला पालकाला परतून घ्यायचं आहे, जास्त पालक परतायची गरज नाही आहे. एक दोन सेकंदातच तो मऊ होतो. आता इथं बघू शकता हलकासा मऊ झालेला आहे. आता टोमॅटो आणि पालक आहे तो अगदी आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी जेवढं सूपाला मीठ लागतं तेवढंच इथं मी आत्ताच मीठ वापरलेलं आहे. मीठ वापरताना थोडंसं कमी वापरा, कारण पालकामध्ये थोडंसं मीठ असतं. आता ह्याला झाकण लावून एक दोन सेकंद ठेवा.
हे बघा, ह्याला पाणी सुटलेलं आहे. आपण मीठ घातलं होतं त्यामुळं पाणी सुटलेलं आहे आणि टोमॅटो पण छान शिजला गेलेला आहे. आता ह्याची गॅसची ब्ले फ्लेम आहे ती बंद करायची आहे आणि ह्याला अगदी थंड करून घ्यायचं आहे. आता इथं पालक आहे ते थंड झालेलं आहे. यातलं तमालपत्राची जी पानं आहेत ती काढून घेऊया आणि ह्याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जर ही जास्त पेस्ट तयार होत नसेल तर थोडंसं पाणी ह्याच्यात ॲड केलं तरी पण चालेल. अगदी बारीक पेस्ट तयार करा, जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक करा. आता इथं साधारण मी अर्धी वाटी पाणी ह्याच्यात वापरलेलं आहे मिक्सर फिरवताना. आता त्याच पॅनमध्ये परत एक चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. आता त्यासोबतच इथं एक चमचा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामुळे पालकाच्या सूपाला एक क्रीमी टेक्स्चर येतं आणि दाटसरपणा येतो, त्यामुळे आपण इथं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता ह्याला आपल्याला एक दोन सेकंदच तुपामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चापणा आहे तो निघून जातो. एक चमचा साजूक तुपाला एक चमचा आपण इथं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात सूप करायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यात ॲड करू शकता. आता पीठ आहे ते तुपामध्ये छान परतून झालेलं आहे. आता जी पेस्ट तयार करून घेतली होती ती आपल्याला घालून घ्यायची आहे. आता सर्वप्रथम पेस्ट घातल्यानंतर हे आपल्याला गव्हाच्या पिठासोबत मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. आणि आता मग जे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं होतं त्यात पाणी मी एक वाटी घातलेलं आहे आणि ते आता ह्या सुपामध्ये घालून घेते. आता ह्याच्यात मी थोडीशी साखर घालत आहे, म्हणजे जो टोमॅटोचा आंबटपणा आहे तो निघून जातो. आता सुपाची एवढीच कन्सिस्टन्सी ठेवणार आहे. तुम्हाला जर जास्तच घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी ॲड केलं तरी पण चालेल. आता ह्याला एक उकळी आणून द्यायची आहे. आता इथं एक छान उकळी आलेली आहे. आता आपलं हे सूप आहे ते तयार झालेलं आहे. जास्त ह्याला उकळण्याची गरज नाही आहे. मस्त इथं गरमागरम पालकाचं सूप तयार झालेलं आहे. इथं आपण अजिबात दुधाचा वापर केलेला नाही आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असं हे पौष्टिक पालकाचं सूप तयार झालेलं आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.